दादर गावात अतुल म्हात्रे यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. अतुल म्हात्रे यांची ढोलताशांच्या गजरात व फटाक्यांच्या आतषबाजीने दादरखाडी ते गावातील काळभैरव मंदिराच्या सभामंडपात वाजतगाजत जाहीर मिरवणूक काढण्यात आली. यावेळी व्यासपीठावर दादरगावचे सुपुत्र तथा पेण विधानसभेचे भावी उमेदवार अतुल म्हात्रे, प्रसिद्ध उद्योजक यशवंत घासे, ज्येष्ठ नेते भास्कर पाटील, नंदकुमार म्हात्रे, नमिता म्हात्रे, प्रल्हाद पाटील, दीपक पाटील, गोरख पाटील, ग्रामपंचायत उपसरपंच आशा पाटील, सदस्य मंगेश पाटील, राहुल पेरवी, वैभव पाटील, योगिता पाटील, प्रतिभा पाटील, प्रिया ठाकूर, सिद्धिका गावंड आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना अतुल म्हात्रे यांनी सांगितले की, मी दादरकर असल्याचा मला सार्थ अभिमान आहे. माझी जन्मभूमी असलेल्या दादर गावात ग्रामस्थांकडून मिळालेल्या प्रतिसादाने मी भारावून गेलो आहे. माझे आई वडील कामानिमित्त पनवेल येथे होते, त्यामुळे माझे संपूर्ण शिक्षण पनवेल, मुंबई व लंडन येथे झाले. मी लंडन येथे मास्टर ऑफ आर्किटेक्ट झालो. माझ्या गावासाठी जे करता येईल ते मी नक्कीच करण्याचा प्रयत्न करणार असून आज दादरकर एकवटले असल्याचा मला आनंद होत असल्याचे अतुल म्हात्रे यांनी सांगितले. यावेळी दादर गावातील अनेकांनी आपले विचार मांडले. तर सभेला उपस्थित शेकडो दादरकर महिला व पुरुषांकडून दादर गाव एकजुटीचा विजय असो अशा घोषणा देत विधानसभेचे उमेदवार अतुल म्हात्रे यांना एकमुखी पाठिंबा जाहीर केला.
दादर यांचे आपले जल्लोषात स्वागत करण्यात.
आपल्यामुळे आज दादरगाव एकवटलं आहे, काय सांगाल याबाबत?
आजचा दिवस ऐतिहासिक आहे की पहिल्यांदाच दादर गावामध्ये हा आपण प्रयोग पाहतोय की जिथे सर्व प्रकारचे भेदभाव विसरून कुठल्याही प्रकारचा राजकीय न आपण विषय न ठेवता आज एकत्र झालेलं आहे गाव आणि ह्या एकजुटीचा फायदा आपल्याला येत्या काळामध्ये पाहायला मिळणार आहे. आज दादर गावाचं आपण गेल्या पस्तीस वर्षामध्ये पाहतोय की अतोनात नुकसान झालं होतं. महापूर आला, शासनाकडनं, प्रशासनाकडनं, नेतृत्वाकडनं कुठल्याही प्रकारची मदत इथे मिळाली नाही आणि आज हे गाव जे दारिद्र्याखाली ढकललं गेलं होतं तिथे आज नव्याने संधी निर्माण करण्याच्या आशेने, ह्या आशावादाने आज सगळेजण एकत्र आलेले आहेत. आणि ज्या प्रमाणामध्ये लोकांचा आज प्रतिसाद होता, ज्या प्रमाणामध्ये लोकं आज इथे जमली होती, उभं राहायला पण जागा नव्हती आणि ज्या इच्छेने, आनंदाने प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये जो आशावाद पाहायला मिळत होता तो आपल्याला येत्या भविष्यामध्ये आपल्याला दादर गावामध्ये कलाटणी पाहताना मिळणार आहे. आणि आज ज्या प्रकारे सगळे एकवटले, मी सगळ्यांचंच अभिनंदन करेन की आज सगळ्यांनी जो काही उपक्रम राबवलेला आहे अतिशय कौतुकास्पद आहे.
खास करून तरुण वर्ग आणि ज्येष्ठ आपल्या सोबत आहेत, कसं वाटतंय आपल्याला?
आज इथे या सभेला सर्वच प्रकारची मंडळी होती, महिला, ज्येष्ठ, लहान मुलांपासनं, युवकांपासनं सगळेच ग्रामस्थ इथे उपस्थित होते आणि सगळ्यांनी एकसुरामध्ये आम्ही दादरकर, आम्ही एकत्र आहोत हाच इथे आज मेसेज संपूर्ण तालुक्याला दिलेला आहे आणि ह्याचा सगळ्यांनाच आपल्याला फायदा होणार आहे आणि येत्या काळात दादर गावचं उज्ज्वल भविष्य आपल्याला पाहायला मिळेल.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.